नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ग्राम मोई, तालुका सेलू आणि जिल्हा वर्धा येथील प्रगतशील शेतकरी आनंदभाऊ खळदकर यांच्या शेतावर आपण आलेलो आहे. आणि मागल त्यांच्याकडे एकूण 15 एकर शेती आहे आणि या 15 एकर शेतीमध्ये त्यांनी केळी आणि टरबूज या दोन पिकाची लागवड त्यांनी केलेली आहे. आणि पारंपरिक पद्धतीने जे शेतीचं जे नियोजन आहे, जसं खताचं व्यवस्थापन, त्याचं एक उत्तम त्यांनी या मागील 2 वर्षापासून त्यांनी ते नियोजन केलेलं आहे. आणि ॲग्रोसेल कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत, जसं महालाभ पोटॅशियम शुनेट, त्याचा वापर त्यांनी वेळेवर त्यांच्या शेड्यूलनुसार केलेला आहे. तर त्यांना याच्यामध्ये काय फायदा झाला हे आज आपण अनुभवाची बोल याच्या माध्यमातून त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर आनंद भाऊ, आपण मागील वर्षापासून महालाभचा वापर तुम्ही करताय, तर तसं कशा पद्धतीने करतायत तुम्ही, काय प्रमाण होतं आणि त्याच्यामध्ये काय तुम्हाला रिझल्ट आले हे जरा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हो. नमस्कार, माझं नाव आनंद गजानन खडतकर, राहणार मोही, तालुका सेलू, जिल्हा वर्धा इथला मी शेतकरी आहे. माझ्याकडे पूर्ण एकूण 45 एकर क्षेत्र आहे. त्याच्यावरती मी पारंपरिक पद्धतीने शेती करतो आहे. जसं कॉटन घेतो आहे, सोयाबीन घेतो आहे, गहू, चना, हरभरा. आणि पारंपरिक पिकात आणखी काही नवीन बदल करायचे तर मी जशी मागच्या वर्षीपासून टरबूज घेतो आहे. 3 एकर टरबूज राहतो, 2 एकर केळी लावली आहे. आणि जसं नियोजन करायचं आहे, मार्केटचं व्हॅल्युएशन, भाव काय, मालाची क्वालिटी हे पण मी जाणून घेतलं आहे की आपला भाव पडत होता, हे ते होता. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला काय करायचं आहे, तर मग जसं सरांचं मी नवीन सर्च करून सरांची भेट झाली माझी 2 वर्षाआधी. त्यांनी सांगितलं आपलं खत वापरून बघा, कंपनीचं चांगले रिझल्ट आहे. तर मी तेव्हापासून महालाभ वापरतो आहे. आणि जसं की सोयाबीनसुद्धा वापरलं, सोयाबीनचा दाना जसं दरवर्षी माझ्या ह्याच्यात बारीक दाना होत होता, तर तो महालाभ वापरल्यामुळं फुलोरा अवस्थेत एकदा आणि नंतर कडी अवस्थेत आणि भरणी वेळेत म्हणजे दोनदा मी वापरलो आहे. तर त्याच्यामुळं एक सारख्या दाण्याची पद्धत, चमक, मालाची क्वालिटी आणि मार्केटमध्ये जो दिसणार हा वेगळाच दिसतो. हे सगळं महालाभचे आहे. मी सोयाबीनला वापरतो, चण्याला पण वापरतो, गव्हाला, शेंगदाण्याला पण वापरतो आणि केळीला आणि टरबूजला पण. तसं टरबूजला बाकी लोकांचे 30, 25-30 टनाचे ॲव्हरेज, तर मला त्याच्यावरती 35 टनापर्यंत मी ॲव्हरेज घेतलेला आहे टनेजचा. आणि मालाची क्वालिटी, चमक, सगळ्याच गोष्टीचं हे आहे. तर मी एक सांगू इच्छितो सगळ्याच कास्तकारांना की बा नाही सगळ्यांचे जर 10 एकर क्षेत्र असेल तर 2 एकरात महालाभ अवश्य वापरून बघा. याचे रिझल्ट काही वेगळेच आहे. त्याच्यामुळं माझी खरंच उन्नती, प्रगती झाली आणि मालाची क्वालिटी एक नवी ओळख झाली आहे की मालाची क्वालिटी कशामुळे होतं, हे ते हे सगळे महालाभचे रिझल्ट आहे.
तर आनंद भाऊ, एक शेवटचं विचारायचं होतं की तुमचं ह्या वर्षीचं फळ जे आहे ते ॲव्हरेजमध्ये किती किलोपर्यंत गेलं?
यावरेज सर माझं 10 किलो 11 किलोपर्यंतचं फळ आहे. जसं लोकांच्या तुलनेत 5 किलो 6 किलो राहतात, तर तर मला 11 किलोपर्यंत पण फळ मिळालेलं आहे आणि मालाची क्वालिटी, चमक याच्यावरच माझं सगळं मार्केट ठरलं आहे. जसं बाकीच्यांना बाकी मार्केटला 9-10 रुपये भाव आहे.
आणि त्याच्यासाठी भाव तुम्हाला?
मला आज 13.25ने आज माझा तोडा झालेला आहे. तर एकरी मी 35 टनाचा ॲव्हरेज, त्याच्यापेक्षा जास्तच येण्याची अपेक्षा आहे मला.
आणि आता थोडंसं केळीबद्दल, तर केळीला तुम्हाला कशा पद्धतीने घड किती किलोपर्यंत तुमचं गेलेलं आहे ॲव्हरेजमध्ये?
ॲव्हरेजमध्ये आजी माझी कटन व्हायची आहे, पण तरी लोकांचे ॲव्हरेज 25-30 होतात.
हां,
माझी धारणा आहे की 35-40ची मला सरासरी 35ची जरी रास येईल सगळ्याच झाडाला मिनिमम. आणि शेंगदाण्यात पण माझे चांगले रिझल्ट आले. मागच्या वर्षी बाकी का फार्मरला 7-8चे ॲव्हरेज, 10चे पण आले, मला 11पर्यंत ॲव्हरेज आला, 11-12पर्यंत. आणि मार्केटमध्ये पण 200-250 रुपयांनी माल माझा उच्याच खपला. मालाची चमक होती, क्वालिटी आणि दाण्यावरती एक वेगळं होतं आणि खाण्यासाठी पण गोडचटपणा येतो. जसं टरबूजला आहे, शेंगदाण्यावरती मावशे तेलाचं प्रमाण वाढलं आहे. असं एक ठरलं.
खूप खूप धन्यवाद. तर आज आपण मोही येथे आपण आनंद म्हणून ऐकलं. तर सर्व शेतकरी म्हणून एकच विनंती आहे की एक चांगलं उत्पादन घेण्याकरिता तीन महत्त्वाचे भाग आहे. एक चांगलं बियाणं, योग्य व्यवस्थापन आणि नियोजन. हे जर जर आपण केलं, एक चांगल्या पद्धतीचं उत्तम प्रतीचं आपल्याला उत्पादन आपल्याला हमखास मिळू शकते. धन्यवाद.